वंजारी महासंघाच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी समाज बांधवांना एकत्र करून विविध समस्यांना तोंड देऊन न्याय हक्कासाठी लढा देण्यासाठी सुरू ठेवलेल्या कार्याला सर्वच स्तरातून उदंड असा प्रतिसाद मिळत असून नुकतेच त्यांच्या उपस्थितीत सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे जिल्हा व तालुका कार्यकारिणीत आणखी काही समाज बांधवांना संधी देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाच्या वतीने उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी समाज बांधवांना कुठल्याही राजकीय पक्षाचा आसरा न घेता केवळ समाजहिताचे धोरण ठेवून एका छताखाली सर्व समाज बांधव एकत्र यावे, एकत्र न्याय हक्कासाठी लढा द्यावा या उद्देशाने त्यांनी आपले कार्य सुरू ठेवले असून त्यांच्या कार्याची प्रेरणा घेत असंख्य समाज बांधव त्यांच्या या पवित्र कार्यात जोडले गेले असून जिल्हा व जिल्ह्याबाहेर त्यांनी आपल्या कार्याची छाप सोडत असंख्य समाज बांधवांना त्यांनी वंजारी महासंघाच्या प्रवाहात जोडले असून नुकतेच त्यांच्या उपस्थितीत सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब कातकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका संघटक नितीन सोमनाथ बोडके, युवा जिल्हा संघटक म्हणून संदीप किसन भागवत यांची निवड जाहीर करण्यात येऊन त्यांना निवडपत्र प्रदान करण्यात आले व त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अमित मुत्रक, भाऊसाहेब सांगळे आदींसह वंजारी महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
वंजारी महासंघ महाराष्ट्र, मी नितीन सोमनाथ बोडके. माझं सिन्नर तालुका संघटकपदी निवड केल्याबद्दल मी कांगणे साहेब आणि कातकाडे साहेब यांचा आभार आहे आणि इथून पुढे जे कार्य आहे ते मी समाजासाठी करीन.
वंजारी महासंघ महाराष्ट्र, मी संदीप किसन बाबर, युवा जिल्हा संघटकपदी माझी निवड झालेली आहे. तर मी कातकडे साहेबांचे व कांगणे साहेबांचे व इथे बसलेल्या सर्व ग्रुपचे सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
वंजारी महाराष्ट्र महासंघ महाराष्ट्र राज्य काही निवड करायची होती, त्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याचे <clears throat> जिल्हाध्यक्ष कातकाडे साहेब इथं उपस्थित राहिले. त्याच्यानंतर आमचे माननीय छबुजी कांगणे साहेब महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष हे पण उपस्थित राहिले. निवड वगैरे सर्वांच्या झालेल्या आहे. वंजारी महासंघ हा कसा म्हणजे पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वाढवता येईल या अनुषंगाने आमचे छबुजी कांगणे साहेब हे पूर्ण मुंबई आणि इतरत्र आता दौरे करून आले, काही निवड करून आलेले आहेत. त्याच्यानंतरही त्यांचे हे दौरे चालूच राहणार आहे. धुळे, नंदुरबार <clears throat> इकडे त्यांचे दौरे ठरलेले आहेत.
मी भाऊसाहेब पुंजा सांगळे, सिन्नर शहर अध्यक्ष म्हणून वंजारी महासंघ याची माझी निवड झालेली. त्याचबरोबर माझ्या बरोबर काम करण्याची संधी आमचे कांगणे साहेब आणि जिल्हा वंजारी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब कातकडे साहेब यांनी जी मला जे दोन अनमोल रत्न काम करण्यासाठी मला जे माझ्याबरोबर दिले, त्यांचे नाव आहे संदीप किसन भाबड. यांना युवा जिल्हा संघटकपदी यांची निवड झाली. तसेच दुसरे नितीन सोमनाथ बोडके यांना सिन्नर तालुका संघटक म्हणून यांची निवड झालेली. त्यांनी चांगलं काम करावं माझ्या बरोबर राहून आणि तसेच कांगणे साहेबांना चांगली मदत करण्याचं काम आपल्याला सगळ्या टीमला करायचं आहे, त्यांना आपल्याला पुढे न्यायचं आहे. ते जसे तर मुंबई दौरा करून आले, आपण कोणी आपल्याला वेळ मिळणार नाही, तर कोणी इथून पुढे वेळ काढून आपण त्यांच्याबरोबर ते आवाज देतील त्या ठिकाणी आपण उभं राहिलं पाहिजे.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे आमचे सिन्नर तालुक्याचे दोन पदं भरायचे होते. त्यात नितीन सोमनाथ बोडके यांना सिन्नर तालुका संघटक हे पद छबू कांगणे साहेब व आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय
भाऊसाहेब कातकडे.
भाऊसाहेब कातकाडे सर हे आले. त्यांच्या उपस्थितीत संदीप किसन भाबड यांना पण युवा जिल्हा संघटक हे दोन्ही पदं दिले. आमचे तालुका अध्यक्ष सांगळे सर, शहराध्यक्ष सांगळे पाटील, अमित मुतडक साहेब युवा अध्यक्ष नाशिक, या सर्वांनी एकमताने विचार करून या दोघांचे त्यांना तालुका पद दिले. या दोघांनी सर्वांनी नुसतं पदं घेऊन कामं करणार नाही. आत्ता छबू कांगणे साहेबांनी सांगितलं, ते म्हणले साहेब असं काही होणार नाही, आम्हाला इच्छा आहे समाजाचं काम करण्याची, आम्हाला इच्छा आहे.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य आज सिन्नर येथे नितीन बोडके यांची सिन्नर तालुका संघटकपदी निवड केली आहे आणि संदीप किसन भाबड यांची युवा जिल्हा संघटकपदी निवड केली आहे. या निवडीसाठी जिल्ह्याचे अध्यक्ष भाऊसाहेब कातकडे साहेब यांचा पण आज इथं त्यांचा सत्कार करण्यात आला. यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि तालुक्यात ते पहिल्यांदा आले कार्यक्रमासाठी, त्यांचा सर्व तालुक्यामध्ये चांगला मोठा स्वागत केलं त्यांच्यावर आम्ही आज. आणि जे आज संघटक पद त्यांना दिले आम्ही, ते चांगले कार्यकर्ते आहेत पोरं आणि ते चांगले काम करणार. त्यांना पहिले सर आम्ही तुम्ही काम करशाल तर तुम्हाला पद भेटेल, तसं पद भेटणार नाही. तेव्हा नक्की चांगलं साहेब आम्ही चांगलं काम करू, आम्ही जिल्ह्यात फिरू, तालुक्यात फिरू आणि संघटन वाढवण्याचं चांगलं जोरात काम करू. आणि आम्ही आज मुंबईवरून आलो आहे. मुंबईला आम्ही इगतपुरीला मोठीला कार्यक्रम केला, शहापुरा तालुका अध्यक्ष केला, कल्याणला गेलो होतो, कल्याणला पण चांगला मोठा कार्यक्रम केला. तिथं भाजपचे आमदार आहेत नरेंद्र पवार साहेब त्यांनी मोठा तिथं कार्यक्रम घेतला आमच्याला आणि समाजाच्या मुंडे साहेबांचे ते खास कार्यकर्ते आहेत, त्यांनी चांगला शुभेच्छा दिल्या आम्हाला आणि चांगला मोठा कार्यक्रम घेतला. आणि तेव्हा समाजाचा काही कार्यक्रम असू द्या, आम्ही नक्कीच आम्ही तुमच्यासाठी कधी पण फोन करा कांगणे साहेब, आम्ही 100% कधीही कल्याण द्या, आम्ही तुला मोठा कार्यक्रम घेऊ ना.